महाराष्ट्रातील आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर Mahayuti तील घटक पक्षांमध्ये अंतर्गत संघर्ष आणि स्वबळावर निवडणूक लढवण्याच्या रणनीतीमुळे राजकीय वातावरण तापले. भाजप, ShivSena शिंदे गट आणि राष्ट्रवादी Congress ajitpawar गट या तिन्ही पक्षांनी Mahayuti च्या एकत्रित लढतीची घोषणा केली असली तरी स्थानिक पातळीवरील स्वबळावर लढण्याच्या हालचाली ह्या दिसून येत आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या मुंबई दौऱ्यात मुख्यमंत्री eknathshinde यांनी त्यांची भेट घेतली. या भेटीमध्ये मुंबई महापालिका निवडणुकासंदर्भात चर्चा झाली. सूत्रांच्या माहितीनुसार शिंदे यांनी मुंबईमधील 107 जागांवर शिवसेनेला उमेदवारी देण्याची मागणी केली आहे. अमित शाह यांनी भाजप नेत्यांना मुंबई, ठाणे आणि पुणे या महत्त्वाच्या शहरांवरती स्वबळावर लढण्याची चाचपणी करण्याचे निर्देशही दिले आहेत. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रफुल्ल पटेल यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये पक्ष हे स्वतंत्रपणे लढणार असल्याची घोषणा केली आहे. त्यामुळे Mahayuti तील एकजुटीवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी Mahayuti एकत्रितपणे निवडणुका लढवेल अशी स्पष्ट केलं असलं तरी स्थानिक पातळीवरती स्वबळावर लढण्याच्या हालचालींमुळे Mahayuti तील अंतर्गत संघर्ष हे उफाळून आलाय. या पार्श्वभूमीवर महापालिका निवडणुकांमध्ये Mahayuti तील घटक पक्षांची एकजूट टिकून राहील का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. स्थानिक पातळीवर स्वबळावर लढण्याच्या रणनीतीमुळे Mahayuti मधील एकजुटीवर परिणाम होऊ शकतो असं राजकीय निरीक्षकांचं मत आहे. महापालिका निवडणुकांच्या तारखा ह्या अद्यापही जाहीर झालेल्या नसल्या तरी सर्वच पक्षांनी आपापल्या तयारीला सुरुवात केली आहे.